Navi Mumbai Shiv Sena उपजिल्हा प्रमुख सुरेश कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नरेशजी मस्के यांच्या प्रचारार्थ तुर्भे विभागातील प्रभाग क्रमांक 73 व 69 मधील इंदिरानगर, गणपतीपाडा, चुनाभट्टी येथे कॉर्नर मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कॉर्नर मीटिंगचे हेच उद्देश होते की परिसरातील नागरिकांना महायुतीचे उमेदवार नरेशजी मस्के यांचा परिचय देत येणाऱ्या 20 मे रोजी होणाऱ्या निवडणुकीमध्ये धनुष्यबाणासमोरील बटन दाबून शिवसेनेच्या उमेदवारास भरघोस मतांनी निवडून देण्याची विनंती केली. यावेळी प्रभागातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील अनेक युवा कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुरेशजी कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पक्षात प्रवेश केला. या प्रसंगी मोठ्या संख्येने दोन्ही प्रभागातील महिला, ज्येष्ठ नागरिक, युवा वर्ग तसेच शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
तर आदरणीय आता लोकसभेची निवडणूक लागलेले आहेत. त्या ठिकाणी आदरणीय मस्के साहेबांना तिकीट भेटलेले आहेत आणि लोकांचं बरेच ठिकाणी गावी धावपळ चालू आहे. गावी धावपळ चालण्यामुळं आमचं एकच आहे, कॉर्नर मिटिंग घ्यायचे कारण एकच आहे की लोकांना आपल्याला थांबवायला पाहिजे. त्या ठिकाणी त्यांचे देवकार्य असेल, लग्न असेल, लोक आणि मुलांचं शाळेत सुट्टी पडलेलं आहे. हे कॉर्नर मिटिंग घ्यायचे आज 200-300 लोकांची कॉर्नर मिटिंग घ्यायचं कारण एकच आहे की त्या लोकांना आपण जागृत करायला पाहिजे की जेणेकरून ते लोक गावी जायचे थांबतील. आपल्याला 20 तारखेच्या नंतर तुम्हाला कुठं जायचं तिकडे जावा, त्या ठिकाणी 20 तारखेपर्यंत वोटिंग झाल्याशिवाय गावी जाऊ नये, असं एक हा कॉर्नर मिटिंगचा उद्देश आहे. आणि राहिले आणि लोकांना जागृत पण करायचे, त्या ठिकाणी आमचे चिन्ह पण सांगायला लागतात आणि लोकांना एका ठिकाणी आणायचा हा प्रयत्न आहे. नागरिकांचे 100% प्रतिसाद आहे. त्या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असते, BJP आमच्याबरोबर आहे, त्या ठिकाणी RPI आहे, मनसे आहे आणि भरपूर अजून 7-8 पक्ष सगळे एकत्रित मिळून आम्ही काम करतो. आणि त्या ठिकाणी आम्हाला हे काही गोष्टी ह्या ठिकाणी जे मी कॉर्नर मिटिंग घेतो त्या ठिकाणी 100% वोटिंग आम्हाला पडायला आम्हाला ही आशा.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.